बाळासाहेब ठाकरेंचं कधी इथे भाषण ऐकलंय पूर्वीच्या काळी?
नाही.
नाही.
टीव्हीवर.
टीव्हीवर ऐकलं.
मोदींजीचं ऐकलं.
नाही ऐकलं? नाही ऐकलं.
नाही नाही.
बाळासाहेब ठाकरेंचं कधी भाषण ऐकलंय?
म्हणजे टीव्हीवर मी लहान होतो तेव्हा.
टीव्हीवर ऐकलं. बाळासाहेबांचं भाषण कधी ऐकलंय इथे?
हा, बरेच वेळा ऐकलंय.
थोडंफार पाहिलंय. नाही.
नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहता Timemaharashtra. आज आपण आलेलो आहोत दादर या ठिकाणी, छत्रपती शिवाजी महाराज मैदान अर्थातच शिवाजी पार्क या ठिकाणी. शिवसेना प्रमुख balasaheb thackeray यांनी पन्नास वर्षांहूनचा अधिकचा काळ याच मैदानावर आपल्या भाषणांनी भारावून टाकला. दोन हजार बारा साली balasaheb thackeray यांचं निधन झालं. तेव्हापासून तर आतापर्यंत balasaheb thackeray यांच्या भाषणाचं गारूड मराठी माणसाच्या मनावर, त्याचप्रमाणे शिवसैनिकांच्या मनात आजही आहे. त्यांच्या याच भाषणाचा नुकताच नाशिक येथे झालेल्या निर्धार मेळाव्यामध्ये uddhav thackeray यांच्या सभेमध्ये AI तंत्रज्ञानाचा वापर करून त्यांचं भाषण दाखवण्यात आलं, रादर ते ऐकवण्यात आलं. त्यांच्या याच भाषणामुळे विरोधी पक्ष नेत्यांमध्ये, त्याचप्रमाणे अनेक राजकीय नेत्यांमध्ये एकच काहूर उठलंय. याबद्दल जनमानसात काय प्रतिक्रिया आहे ते आज आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग, राजसाहेबांचं बाळासाहेबांचं भाषण कधी ऐकलं इथे?
हा, बरेच वेळा ऐकलंय, पण खूप गर्दी असल्यामुळे असं खूप वेळ नाही थांबून ऐकलंय.
बरंच वेळ. ओके. काल उद्धव साहेबांचं नाशिक येथे भाषण सभा होती, त्या सभेमध्ये बाळासाहेबांचं ए आयच्या माध्यमातून, म्हणजेच आता आर्टिफिशियल इंटेलिजन्स नवीन टेक्नॉलॉजी आली, त्याच्या मार्फत भाषण दाखवण्यात आलं.
ओके.
तर तुम्हाला आवडेल का बघायला त्यांचं भाषण तसं ए आयच्या माध्यमातून?
ऍक्च्युली मी ते बघितलेलं आहे मोबाईलवरती.
बघितलेलं आहे का? अं, कसं होतं भाषण, काय सांगाल त्या भाषणाबद्दल?
चा- चांगलं होतं, छान होतं.
त्यांनी
सगळ्यांची भेट वगैरे त्यांनी घेतली वगैरे ना, ते सगळं त्याच्यात दाखवलेलं आहे वगैरे सगळ्या गोष्टी चांगलं वाटलं म्हणजे.
हा मग आता ए आय टेक्नॉलॉजीचा वापर करून uddhav thackeray रा- बाळासाहेबांचं भाषण दाखवत आहेत, तर याच्यातून अनेक राजकीय चर्चा होत आहेत, चांगलं वाईट, परत त्यांच्या नावाचा वापर करतात असंही म्हटलं जात आहे, तर मग ते योग्य आहे?
हा, होत आहे, पण एकंदरीत जे सगळं चाललेलं आहे ते राजकारण सगळंच आता सगळं असं मिक्स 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 होत चाललंय ना सगळ्या गोष्टी.
बरोबर आहे.
पण ठीक आहे, म्हणजे होईल, आपण पॉझिटिव्ह सगळीकडनं विचार करायचा.
दोन हजार एकोणीस पासूनच आतापर्यंतच जर राजकारण बघितलं तर याच्यातून काय वाटतं?
आप
म्हणजे दोन हजार एकोणीस पासून आताच.
काय सगळं ठीक नाही, ठीक आहे, जे काही आहे ते पुढे फक्त एवढंच आहे की
प्रोग्रेस तर आहेच,
हा,
हा.
लई प्रोग्रेस तर आहेच.
ओके.
पॉझिटिव्ह आहे आपलं प्रोग्रेस, ते तर आहेच.
मग बाळासाहेबांचे भाषण असे अशा प्रकारे दाखवायला हवेत का याच्या माध्यमातून?
बाळासाहेबांचे तर भाषण ऐकायला तर कधीही ऐके म्हणजे कधीही चालेल. बाळासाहेबांची तोड तर कोणालाच येऊ शकत नाही. म्हणजे इव्हन raj thackeray पण नाही, uddhav thackeray पण नाही. जे बाळासाहेबांचं जे काही होतं ते तर खूपच अप्रतिमच होतं. म्हणजे जेव्हा बाळासाहेब गेले तेव्हा इथे मुंग्यांसारखी लाईन होती, हे स्वतः मी बघितलं, कारण मी इथे पुढेच राहते. त्याच्यामुळे बाळासाहेबांचं जे व्यक्तिमत्व आहे ना, ते कोणाला कधी आणि त्यांच्यासारखं भाषण कधी कोणी करू शकत नाही, हे तर मी फायनल सांगते. म्हणजे अगदी की खूपच छान करतात, त्यांचं एक व्यक्तिमत्वच वेगळं होतं.
ए आय हा हा
यायचं केलं हे चांगलंच केलं त्यांनी, कारण बऱ्याच हल्लीच्या मुलांना ते माहिती नाही.
माहिती नाही.
त्यामुळे त्यांनी जे बाळासाहेबांच्या बद्दल प्रत्येक वेळेला नाव येतं, बाळासाहेबांनी काय केलं काय नाही हे दाखवलं, हे चांगलं केलं त्यांनी.
पण मग त्याच्यामध्ये अनेक राजकीय पक्षांमध्ये विरोधी पक्षनेत्यांनी त्याच्यावर टीका केली, तर याबद्दल काय वाटतं?
त्यांचं कामच ते आहे ना टीका करण्याचं, त्यांना ते करणारच ना.
बरोबर.
प्रत्येक पक्ष करतो विरोधी पक्ष.
प्रत्येक पक्ष एकमेकांच्या बद्दल टीकाच करतो, मग असं आहे ना.
मी काय बोललो तर हे बोलणार काहीतरी, हे काय बोलले तर हे उलट बोलणार.
पण जे केलं ते चांगलं केलं त्यांनी. मी काय काल कालचं ऐकलं नाही, कारण मी जरा बाहेर होतो.
कालच्या भाषणामध्ये बाळासाहेबांच्या भाषणामध्ये हेच सांगितलंय, ते गद्दार वगैरे शब्द त्यांनी वापरलेले आहेत, तर मग त्याच्यावरून अनेक विरोधी पक्षनेते.
आणि रोज तो एक तुम्हाला सांगू का, गद्दार हा शब्द आहे ना सगळ्यांनाच लागतो.
बरोबर आहे.
गद्दार म्हणजे काय? दोन हजार एकोणीस ला कोण निवडून आलं आणि कोण कुठे गेलं आणि आता हे झालं.
आता काय झालं त्या कापराच्या बाबतीत?
नाही, बाळासाहेबांचं जे भाषण असायचं ना ते म्हणजे मराठी माणूस जागा झाला पाहिजे अशा पद्धतीचं त्यांचं भाषण असायचं त्यावेळेस.
आताच्या एकंदरीत ह्या परिस्थितीबद्दल काय सांगाल? दोन हजार एकोणीस पासूनचं राजकारण जर तुम्ही पाहिलं असाल तर
ते सगळं चिखल झालेलं आहे, कोणाच्या कोणाच्या कोणाला काय ताळतेमच नाही आहे.
शिवसेना म्हटलं तर काय आठवतं?
शिवसेना वाटलं तर एक मोठा उत्सव असायचा शिवाजी पार्कला दसरा मेळाव्याला, की जेणेकरून सगळे तरुण मराठी मुलं किंवा माणसं असतील किंवा आणखी वयस्कर माणसं असतील ती त्यांच्यासाठी यायचे, खास साहेबांसाठी यायचे. त्यांचं भाषण ऐकण्यासाठी जशी आजच्या भाषणाला गर्दी होते तशी त्यांच्या भाषणाला त्यावेळेला गर्दी होत होती.
ओके, मग काय सांगाल का त्या भाषणाबद्दल?
उत्तम होतं.
उत्तम होता. आणि आता सध्या गरज होती का
असं वाटलं जसं balasaheb thackeray जसे बोलतात आहे असं वाटलं.
balasaheb thackeray असं होतं. मग त्यांच्या या भाषणातून लोकांना एन्करेजमेंट मिळेल की अजून काही त्याच्या राजकीय वातावरणामध्ये चर्चा निर्माण होतील?
अं, तर त्यांना सगळ्या प्रोत्साहन तर मिळणारच त्यांच्या भाषणातून. म्हणजे पुन्हा एकदा balasaheb thackeray असे आल्यासारखे वाटले.
ओके ओके म्हणजे इन शॉर्ट ए आय टेक्नॉलॉजीचा वापर योग्य रीतीने झाला
त्यांचा हा, हो, असं म्हणता येईल.
असं म्हणता येईल. ओके. आणि तुम्ही बाळासाहेब ठाकरेंची कधी भाषणं ऐकल्यात याआधी?
लाईव्ह बघितलं नाही, फक्त हा टी व्हीमध्ये बघितलं.
ओके, टीव्ही मध्ये कधी पाहिलं? अच्छा, तुम्ही पहिल्यापासून येता?
हो हो.
बाळासाहेब ठाकरेंची कधी भाषणं ऐकले तिथे?
नाही, ते नाही.
नाही ऐकले. काल नाशिक येथे उद्धव साहेबांचं भाषण अ, सभेमध्ये बाळासाहेबांचं ए आयच्या माध्यमातून भाषण दाखवण्यात आलं, ते पाहिलं?
हो.
काय वाटतं त्याबद्दल, काय सांगा?
ते पाहिला नाही, पाहायचं आहे, अजून बघितलं.
बघितला हो, नाही बघितला.
ओके, पण आता ए आयच्या माध्यमातून बाळासाहेब ठाकरेंचे भाषण दाखवायला लागले, हे योग्य आहे की अयोग्य आहे? काय वाटतं?
मी बघितलं नाही भाषण तर नाही सांगू शकत.
हा, म्हणजे पण ए आय टेक्नॉलॉजीचा वापर करून करतायत तर योग्य आहे का?
नाही, ते तर हा हा ते योग्य आहे, योग्य आहे.
म्हणजे करायला पाहिजे का असं?
हो हो हा, करायला पाहिजे.
करायला पाहिजे.
हो हो.
आणि तुम्हाला आवडेल का पाहायला त्यांची अशी भाषणं?
या, हो हो, नक्की.
आपण जर आता पाहिलं की ए आय तंत्रज्ञानाच्या माध्यमातून balasaheb thackeray यांचं भाषण दाखवणं योग्य आहे की अयोग्य आहे, तर यामध्ये जनमानसांमध्ये आपण संमिश्र प्रतिक्रिया पाहिल्या. काही जणांचं म्हणणं आहे ए आयच्या माध्यमातून जे बाळासाहेब ठाकरेंचं भाषण दाखवलं जात आहे ते अतिशय योग्य रीतीने दाखवलं जात आहे. त्याचप्रमाणे शिवसेना हे जे नाव आहे ते बाळासाहेबांचंच नाव आहे, त्यासाठी बाळासाहेबांनी अनेक प्रकारची खूप मेहनत घेऊन हे नाव तयार केलेलं आहे. त्यामुळे त्यांचं भाषण ऐकणं ही एक पर्वणीच ठरणार आहे. त्यामुळे ए आयच्या माध्यमातून अशाच प्रकारचे भाषणं ऐकवावीत असे अनेकांचं म्हणणं आहे. परंतु आता ए आयच्या माध्यमातून वापरण्यात आलेल्या या भाषणांचा शिवसेना म्हणजेच uddhav thackeray कसा वापर करतात हे पाहणे महत्त्वाचं ठरणार आहे. त्याचप्रमाणे एकनाथ शिंदे हे देखील याचा वापर पुढे करतील का हे देखील पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. तुर्तास इथेच थांबते. टाइम महाराष्ट्रासाठी पार्थ शिरगावकर, धनश्री पाठारी. धन्यवाद.